दरम्यान जम्मू काश्मीर विधानसभेचा रणसंग्राम सुरू आहे. नॅशनल कॉन्फरन्स आघाडीवर आहे तर भाजपा 28 जागांवर आघाडी घेतलेली आहे. तर आपण पाहतोय जम्मू काश्मीरचा चित्र आता बदलल्याचं पाहायला मिळतं. नॅशनल कॉन्फरन्स आघाडीवर आहे, भाजपा 28 जागांवर आघाडी घेतल्याचं पाहायला मिळतंय. कल हाती येताना पाहायला मिळत आहेत. हळूहळू चित्र अधिक स्पष्ट होताना पाहायला मिळत आहे. हरियाणा आणि जम्मू काश्मीरचा आज निकाल लागेल आणि यामुळे आता भाजपाच्या नेत्यांना असो किंवा काँग्रेसच्या नेत्यांना असो धडधड धाकधूक सुरू झालेली आहे. कारण निकालांती कोणाची सत्ता येणार, कोणाचं वर्चस्व असणार, कोण बहुमताने येणार हे पाहणं महत्त्वाचं आहे. तर आपण पाहतोय जम्मू काश्मीर आणि हरियाणामध्ये चित्र हळूहळू बदलताना दिसतंय. कोण आघाडीवर आहे, कोण पिछाडीवर आहे. जम्मू काश्मीर आणि हरियाणामध्ये विधानसभेचा रणसंग्राम पाहायला मिळतोय. तर आपल्यासोबत राजकीय विश्लेषक जयंत माईणकर सर जोडले गेलेले आहेत. माईणकर सर, आपण पाहायला गेलं तर जम्मू काश्मीरमध्ये याआधीही निवडणुका झाल्यात, मात्र मतदानादरम्यान, मतमोजणी दरम्यान हिंसाचार वाढलेला पाहायलाच मिळाला होता. हिंसाचार सुरूच होता, मात्र जेव्हा कलम 370 हटवल्यानंतर जे आता विधानसभेचं मतदान झालेलं आहे तेव्हा अगदी शांततापूर्वक मतदान झालेलं आहे, एकदम शिस्त पद्धतीने, हे तर आपण मानायलाच हवं. मात्र आता सध्याचं जम्मू काश्मीरमध्ये नॅशनल कॉन्फरन्स ही आघाडीवर आहे, भाजपा 28 जागांवर आघाडीवर आहे. तर या संदर्भात आपलं विश्लेषण.
एक याच्याही पलीकडे जाऊन सांगतो की डॉक्टर फारुख अब्दुल्ला नॅशनल कॉन्फरन्सचे सर्वेसर्वा, त्यांनी कालच एक विधान केलेलं होतं की आम्ही काहीही करू, वेळ पडली तर पीडीपी काँग्रेस कोणाशीही अलायन्स करू, त्यांचा ऑलरेडी काँग्रेसशी आहेच, पण आम्ही भाजपला मात्र दूर ठेवू.
जे
आणि मला असं वाटतं हा जो काही एक 5 आमदार नॉमिनेट करण्याचा जो काही एक फॅक्टर आहे त्या फॅक्टरला दूर ठेवण्याकरता फारुख अब्दुल्ला यांची ही भूमिका अतिशय महत्वाची ठरेल.
जी
याचं कारण मला जे दिसतंय ते 11 जे कोणी इतर आलेले आहेत आमदार ते फार महत्वाचे ठरू शकतात.
जी
आणि त्याच्यामध्ये जर का पीडीपी वगैरेचे असले तर त्यांच्या भरोशावर या 3 पक्षांचं जम्मू काश्मीरमध्ये भाजपला दूर ठेवून येणारं सरकार सध्या तरी असं वाटतं येऊ शकतं.
पण माईणकर जी, भाजपाला इतका विरोध का?
अर्थात एक
कारण आपण पाहायला गेलं तर भाजपा एका जागी आणि दुसरीकडे त्या विरोधात इतर पक्ष ज्या पक्षांना भाजपाची भूमिका पटत नाही, भाजपाला इतका विरोध का?
अर्थात एक तर आर्टिकल 370 आम्ही म्हणजे जे काही सांगितलं गेलं की देशाची तशी मागणी होती, तर ती देशाची मागणी होती का की देशातील एका पक्षातल्या लोकांची मागणी होती? तर माझ्या दृष्टीने ते देशातल्या एका पक्षातल्या लोकांची मागणी होती, ती त्यांनी त्याला नॅशनल लेव्हलला केली. आर्टिकल 370 जर एवढं हटवून त्याचे परिणाम तेवढे चांगले दिसले असते तर सरळ शब्दात निवडणुकीत तसे दिसले असते, ते तसे दिसू शकले नाहीत. याचं कारण तो एक फॅक्टर वेगळा आणि भाजपच्या हिंदुत्वाचा फॅक्टर वेगळा.
जी जी
आपण एक मान्य केलं पाहिजे की जम्मू काश्मीर हे जे एक राज्य आहे त्यातला जम्मू भाग सोडला तर काश्मीर हा मुस्लिम बहुल आहे आणि तिथे भाजपला अभिप्रेत असलेलं हिंदुत्व हे येऊ शकत नाही, ही फॅक्ट आहे.
जी जी
त्याच्यामध्ये या एकमेव मुद्द्यावर पीडीपी आणि नॅशनल कॉन्फरन्स, जसं आजकाल प्रत्येक राज्यात एक दोन रिजनल पार्टीज आहेत, महाराष्ट्रातही आहेत, तशाच प्रकारच्या पहिल्यांदा केवळ नॅशनल कॉन्फरन्स ही एक रिजनल पार्टी होती, त्याच्या जोडीला आता पीडीपी आहे.
जी जी
हे दोनही पक्ष तसे पण एकमेकांचे रायव्हल. पीडीपी एकेकाळी भाजप बरोबर होती, तसंच अगदी अब्दुल्ला सुद्धा भाजप बरोबर होते, पण आता मात्र ते दोघंही एकत्र झालेले आहेत.
जी
आर्टिकल 370 ला विरोध करायलाच काँग्रेस आहे, त्याच्यामुळे या तीन पक्षांच्या समोर भाजपची ताकद तरी सुद्धा भले ते एकमेकांच्या विरुद्ध लढलेले असले तरी आर्टिकल 370 काढल्याचा भाजपला फायदा झालेला नाही.
जी जी
ठीक आहे, इलेक्शन शांतपणाने पार पडलं, व्होटिंग चांगलं झालं, मुंबईपेक्षा व्होटिंग चांगलं झालं, मुंबईपेक्षा महाराष्ट्रातल्या खेडेगावात सुद्धा व्होटिंग हे नेहमीच चांगलं होतं, हा इतिहास आहे, त्याचं क्रेडिट कोणी घ्यायला नको.
जी जी जी
रिअलिटी काही प्रमाणात वेगळी आहे, त्याचा आपण तसाच विचार केला पाहिजे.
जी
आणि मला असं वाटतं ज्या प्रकारे हरियाणा शेवटी काँग्रेसकडे नेण्यात अरविंद केजरीवालांच्या आपच्या भरवशावर आपल्याकडे खेचून आणण्यात भाजप यशस्वी ठरला, त्याच प्रकारे नायब राज्यपालांनी नॉमिनेट केलेल्या 5 आमदारांच्या भरोशावर जम्मू काश्मीर सुद्धा भाजप स्वतःकडे आणण्यात यशस्वी ठरू शकेल की काय, अशी कदाचित शंका येऊ शकते.
जी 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 धन्यवाद जयंत माईणकरजी, तुम्ही केलेल्या या विश्लेषणाबाबत.